ऐक ना, आता तर पुढं पुढं चालली मी काय?
बोल बोल.
हं?
बोल ना.
मला एक बोलायचंय तुझ्या बरोबर.
दोन बोल बोल. काय?
मला तू आवडते.
काय?
आवडतेस.
भाजीपाला आहे का?
हं?
आज दिसली न उद्या आवडली?
आवडतेस म्हणा, भाजीपालाच काय आलं मध्येच?
मग मला तू आवडत नाही, मी तुला ओळखू सुद्धा नाही, कळालं?
हं? अरे होईल ओळख हळूहळू.
अरे अशी कशी ओळख होईल?
मग बोलल्याशिवाय होती का?
मला नाही बोलायचं पण तुझ्यासोबत.
का नाही बोलायचं?
मला तू आवडत नाही म्हणून बोलायचं नाही.
अरे कॉलेजमध्ये तू अभ्यास करत असेल, मी तुझ्याकडे लक्ष देतोय माहिती का? चार वेळा फेल पण झालोय.
म्हणजे तू कॉलेज अभ्यास सोडून माझ्याकडे बघत असतो ना, त्याच्यामुळेच फेल झाला तू.
मग पण आता मग त्याचा रिझल्ट दे ना तू.
काय रिझल्ट आहे?
हो म्हणून.
तू अभ्यास करून रिझल्ट घे ना. हे काय हो म्हणून रिझल्ट दे?
प्रेमाचा रिझल्ट दे, ते अभ्यास करून मग नंतर बघू. तुझा होकार आले मग अभ्यास करू.
हे बघ, मी इथं कॉलेज करायला येते, शिकायला येते, मी फालतू धंदे करायला येत नाही, कळालं का तुला? त्यामुळे माझ्या पाठीमागे लागू नको.
किती किती मागं पळतोय तरी तो हा म्हणे ना, काय करावं?
तुला कळत नाही का सांगितलेलं एकदा? नाही कळत का? मी ओळखत नाही तुला, तू ओळखत नाही मला, आणि तरी पण नंबर दे, ही दे, काय?
आपण निळा कलर आवडतो का नाही? हा.
तू पागल आहेस का?
असं वाटतंय का?
हो.
सगळे पागलच असतात का विचारणारे?
हे बघ, ही गोष्ट काही जोक नाही किंवा मजाक नाही एखादा, कळालं का? त्यामुळे आज बोलला ना उद्या झालं असं काही नसतं.
कारण का किती दिवस झाले मागं पळतोय, म्हणलं आज विचारून विचार, आज आज वेळ भेटलाय आणि चार मुलींच्या देखत विचारलं जमन का तुला? एकांटी म्हणून विचारलं ना.
तोंड फोडलं असतं बेटा मग तेव्हा तुझं, कळालं का?
अरे पण काय अडचण काय माझ्यात? मी दिसायला चांगला नाही का? प्रॉब्लेम नाही का? प्रॉब्लेम आहे का मला?
अरे मला तू आवडत नाही, दिसायचं का आलं त्याच्यामध्ये? म्हणजे मी दिसायला चांगली म्हणून तू मागं फिरतोस का?
आवडन रे, हळूहळू आवडून, टेन्शन नको घेऊ.
फॉलो नको करू मला, फॉलो करायचं नाही मला, कळालं?
ए. काय आयला, कसली पोरगी आहे गाडी या गाव, लय अवघड गाडीचं.
ऐक ना, तू कॉलेजचा एक मुलगा खूप परेशान करतोय.
म्हणजे आत्ता बोललं कोणी काय?
हो, तो प्रपोज करतोय मला, लग्न करायचं म्हणतोय. सगळे नुसते लग्नावर टेपलेले.
मी आहे ना, मी आहे की, त्याचं काय तो.
सांग ना तू त्याला मग. चल बरं कॉलेजमध्ये, तू त्याला सांग.
हे ना? काय बोलला हिला?
हे ना होय, हे मला आवडते.
हा बर,
I love you बोललो, आवडलो काय बोलते?
ती माझ्या मामाची पोरगी आहे.
असू दे की,
ती मा पहिल्यापासून तू काय नाद लागतो दे विषय सोडून.
अरे पण मला आवडते ना, मी फॉलो करतोय, 5 महिने झाले मी मागे.
मी तुला प्रेमाने सांगतोय, तू काय लावायला जास्त वाढतो?
वाढवायचं काय तर तू विसरून जा, माझी ती.
ए, मध्येच कुठे अण्णा त्याला काय पाहतो तू?
मध्येच कुठं कटलंय
आपण त्याला शिस्तीत समाज शिस्तीत सांगितलं कळत आहे, काय बोलायचं त्याला तसं? कळालं ना तुला काय म्हणायचं नेमकं?
तुझी तुझी
तुला सगळ्या गोष्टी प्रेमातच घ्यायच्या असतात का?
त्याला प्रेमाने सांगितलं कळतंय म्हटलं.
तुझी
कशाला मग चाललंय कॉलेज व्यवस्थित चालू दे.
चालतंय, मी कुठं काय म्हणलंय?
हा मग आता काय नाद लागतो, दे विषय सोडून. समजलं ना?
अवघड कडे
मी काय बोललो ते कळलंय का तुला?
मग आवडलेलं सोडून द्यायचं.
तिने हान म्हणलं हानला
तुझ्या आवडीपेक्षा आमची आवड आधीची, कळालं का तुला?
कळलं का आता?
जातो ते
तिने सांगितलं कळलं, मी सांगितलं कळत नव्हतं तुला.
जा घेऊन जाऊ दे.
हा बस रिलॅक्सला.
काय लगा तो.
लातो की भूत बातो से मार.